नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपलं हे जे गाडीचं लोडिंग चालू आहे ते लोडिंग म्हटलं तर मुक्काम पोस्ट मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यासाठी हे लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री वर्नाळे सर असतील आणि श्री चौधरी सर असं कंबाईनमध्ये एकाच गावामध्ये दोन पार्ट्यांनी माल घेतलेला आहे. आता वर्नाळे सर म्हटलं तर हे वर्नाळवाडी जवळचं गाव आहे आणि वर्नाळवाडीमध्ये वर्नाळे सरांचे भाचे पाटील म्हणून आहेत, त्यांनी आपल्याकडनं पहिली नारळ शेती केलेली आहे आणि ती सक्सेस आहे. त्यानंतर वर्नाळे सरांनी आपल्याकडं आज रोजी बुकिंग केलेलं आहे आणि आज आपण एमर्जन्सी बेसिसवर, कारण सरांना ल लवकरात लवकर रोपं लागवड करायची आहेत अर्जंटमध्ये, म्हणून आपण त्यांना आज रोजी लगेच लागवडीचं नियोजन करण्यासाठी रोपं लोडिंग करायला घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण त्यांचा आंबा शंभर सव्वाशे आणि नारळ जवळजवळ पन्नास साठ रोपं अशा पद्धतीनं हे नियोजन करणार आहोत. आता गाडीमध्ये ॲव्हॅकडो असेल, आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू ह्याची काय मिक्स झाडं जी आहेत तीसुद्धा आपण भरलेली आहेत. आणि आता आंब्याचं नियोजन चालू आहे. आता बघू शकतो आपला हा केशर आंबा आहे, दोन वर्षाचा आंबा. सरांना जसं चार ते पाच फूट उंची, चार फूट उंची सांगितलेली त्या पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. मित्रांनो आता आपली नर्सरी पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. आणि गेली आता मे पंधरापासून लोडिंग चालू असल्यामुळं आता रोपं शॉर्टेज झालेले आहेत, त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना नियोजन करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर रोपं घ्यायची आहेत, कारण रोपं ही आता शॉर्टेज होत असतात. कारण नर्सरी जरी मोठी असली तरी त्या हिशोबानं लोडिंग, कारण आता आजची ही जवळजवळ तेरावी चौदावी गाडी आहे सकाळपासून आणि अजून इथून पुढं पाच सहा गाड्या, अशा वीस पंचवीस डेली गाड्या म्हटलं तरी लोडिंग होत असतात आणि त्यामुळं रोपंही संपत असतात. त्यामुळं शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नियोजन करायचं आहे. आपल्याकडे आता लहानापासून मोठ्यापर्यंत झाडं उपलब्ध असतात. बघू शकतो ही मोठी झाडं. आता काल परवा आपण लोडिंग बघितलं होतं पुण्यासाठी, पन्नास झाडं भरलेली, ती ह्या लॉटमधली भरली होती. तर बघू शकतो अशा पद्धतीनं साठ किलोच्या बॅगमधली आणि रोपाची उंची म्हटलं तर आठ ते दहा फूट उंची. आता आपली जमीन जात असेल, जमीन आता सरकारी कामामध्ये धरण असेल, रस्ता असेल किंवा आणि कोणत्या कारणासाठी जागा जात असेल तर त्यासाठी नुकसान भरपाईमध्ये बरेच शेतकरी ही झाडं लावत असतात आणि चांगला बेनिफिट मिळवत असतात. किंवा आपल्याला लवकर उत्पादन, कमी दिवसामध्ये लवकर उत्पादन मिळवायचं असेल तरी ही झाडं घेऊ शकतोय, कारण ही कलमीच झाडं असतात. फक्त रोपाचं वय, वजन, उंची हे सर्व दिवस वाढल्यामुळे हे सगळं वाढलेलं असते आणि आपल्याला ही अशी तयार झाडं मिळत असतात मित्रांनो. आणि आता आपली ही जी गाडी भरायची चालू आहे ते उमरगा, जिल्हा धाराशिव, मुरुम गावासाठी श्री वर्नाळे सर आणि चौधरी सर यांच्यासाठी ही गाडी लोडिंग करायचं चालू आहे. आणि बघू शकतो की जिथं आपण पाटील म्हणून जे वर्नाळवाडीतले आहेत त्यांना तीन वर्षापूर्वी नारळ दिला होता आणि आता सध्या त्यांची नारळबाग चालू आहे. सांगण्याचा उद्देश हा आहे की असा रिझल्ट दिल्यामुळं परत परत त्या गावातून किंवा त्यांचेच मित्रमंडळी, पाहुणे पै हे शेतकरी होत शेतकरी आपले कस्टमर होत असतात मित्रांनो.
आणि आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची रोपं मिळतात. पंधराशे अधिक व्हरायटीची रोपं आहेत. आता स्पेसिफिक आंबा लागवड म्हटलं तर घन पद्धतीनं सुद्धा आपण आंबा लागवड करू शकतोय आणि लांब लांब अंतरानं करू शकतो. आता ह्याच्यावरचा जो डिटेल व्हिडिओ आहे तो सर्व आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. सल्ला मार्गदर्शन भागामध्ये आपण झाडं लावण्यापासून ते माल विक्रीपर्यंत जे काही नियोजन आहे ते सर्व आपण दिलेलं आहे. तर बघू शकतो मित्रांनो की आता हे अशा पद्धतीनं लोडिंग आता फायनल स्टेजमध्ये आलेला आहे आंब्याचा. आता त्यानंतर आपण नारळ लोडिंग करणार आहोत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.